आगामी जनगणनेत गणना करण्याच्या निर्णयाचं भाजपा नेत्यांसह रालोआच्या सर्व घटक पक्षांनी स्वागत केलं आहे विरोधी पक्षांनीही हा निर्णय स्वागतार्ह असल्याचं म्हटलं आहे हा निर्णय ऐतिहासिक असल्याचं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे सामाजिक समानता आणि प्रत्येक समूहाच्या अधिकारांप्रती कटिबद्धतेचा संदेश या निर्णयातून मिळाला असल्याचं शहा यांनी म्हटलं आहे काँग्रेसनं कित्येक दशकं सत्तेत असताना जातनिहाय जनगणनेचा विरोध केला आणि विरोधी पक्षात असताना त्यावर राजकारण केलं अशी टीका शहा यांनी केली बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे आणि सरकारला धन्यवाद दिले आहेत केंद्रीय मंत्री चिराग पासवान आणि रामदास आठवले काँग्रेस नेते जयराम रमेश विजय वडेट्टीवार यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे उशिरा का होईना सरकारनं योग्य निर्णय घेतल्याचं काँग्रेस नेत्यांनी म्हटलं आहे राजद नेते तेजस्वी यादव आणि समाजवादी पक्षानंही या निर्णयाचं स्वागत केलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं सरकारच्या योजनांचा लाभ खरोखर गरजू व्यक्तींना मिळून त्यांचा विकास करण्यासाठी जातनिहाय जनगणनेची आकडेवारी धोरणकर्त्यांना उपयुक्त ठरेल असं त्यांनी म्हटलं आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निर्णयाचं स्वागत करत यामुळे देशात आर्थिक आणि सामाजिक समानता येईल अशी प्रतिक्रिया दिली आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या निर्णयाचं स्वागत करत सामाजिक समतेच्या दिशेनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे